ठाकरे बंधूंची शांतीत क्रांती. कल्याण-डोंबिवली ठाण्यात महायुतीपूर्वीच नव्वद टक्के जागावाटप उरकलं, शिवसेना भाजपचं घोडं पुढे सरकेना. एकीकडे सत्ताधारी महायुतीत जागा वाटपावरून तीव्र मतभेद, अंतर्गत धुसफूस आणि नाराजी सुरू असताना दुसरीकडे विरोधी गटातील rajthackeray आणि उद्धव ठाकरे यांनी मात्र कोणताही गाजावाजा न करता शांतीत क्रांती घडवत महत्त्वाच्या महापालिकांमधील जागा वाटप जवळपास पूर्ण केलेलं आहे. आणि विशेष म्हणजे महायुतीतील शिवसेना भाजपची गाडी जिथे पुढे सरकताना अडखळते आहे तिथे ठाकरे बंधूंची युती निर्णायक टप्प्यात पोहोचलेली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार ठाणे महापालिका, मीरा भाईंदर, वसई विरार आणि कल्याण-डोंबिवली या राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाच्या महापालिकांमध्ये मनसे आणि शिवसेना ठाकरे गट यांचे जागा वाटप जवळपास पूर्ण झालेलं आहे. सध्या केवळ एक अंकी जागांवर चर्चा बाकी असून त्या देखील येत्या एक दोन दिवसामध्ये निकाली निघण्याची शक्यता आहे. आकडेवारीनुसार ठाणे महापालिकेत नव्वद टक्के जागा वाटप निश्चित, मीरा भाईंदरमध्ये पंच्याण्णव टक्के, वसई विरारमध्ये नव्वद टक्के, कल्याण डोंबिवलीमध्ये पंच्याऐंशी टक्के जागा वाटप निश्चित झाल्याची माहिती मिळते. त्यामुळे महायुतीच्या आधीच ठाकरे बंधूंचे जागा वाटप पूर्ण होईल असा अंदाज राजकीय वर्तुळात व्यक्त केला जातो आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.